हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आज आलेलो आहे जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या शूटिंगसाठी. इकडे स्वामींचं दर्शन घेतलं नेहमीप्रमाणे आणि तुम्हाला सांगतो, ही सकाळचं अक्कलकोटचं सुंदर असं म्हणजे आमच्या जय जय स्वामी समर्थ सिरियलचं वातावरण आहे. 7ची शिफ्ट आहे.
वाजले तर मी जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या सेटवर पोहोचलेलो आहे. रात्री 12:30 वाजता पोहोचलो, म्हणजे घरी पोहोचाय मला 1 वाजले, त्यामुळे झोप झालेली नाही आहे. तर चला आता रेडी होऊन घेऊया.
प्रत्येक कलाकारांना रेडी करण्यासाठी ड्रेस दादा असतो, पण आम्ही कधी त्यांची वाट बघत नाही किंवा आता बरेच वर्ष आम्ही इकडे 4.5 वर्ष झालं काम करतोय, त्यामुळे मला स्वावलंबी काम आवडतं. स्वतःचे काम स्वतःच करतो. दुपारी 1:30ला सीन असो नाही तर रात्री 7ला असो, पण सकाळी सगळ्यात पहिल्यांदा आल्यानंतर सेटवर रेडी होणं, सेटवर म्हणजे रेडी होऊन बसणं हीच माझी सवय आहे.
गाईज, रेडी झालेलो आहे, तर चला आता खाली जाऊन नाश्ता करूया.
कोणत्याही शूटिंगची सुरुवात करताना गणपती पूजन व कॅमेरा पूजन करूनच शूटिंगची सुरुवात होते. इकडे स्वामींची पण पूजा झालेली आहे. त्यानंतर मी गरमागरम चहा घेण्यासाठी गेलो. मी गरम चहा घेतला तेवढ्यातच नाश्ता आलेला. आज नाश्त्यामध्ये इडली सांबर होतं आणि आता इडली सांबर घेतलं आणि स्वामींच्या मठामध्ये आलो. तर मी आता नाश्ता करतोय.
अंजली, काय चाललंय?
शूटिंग.
ते मला पण माहित आहे. आताच एक तुझं काय चाललंय?
माझं पण शूटिंग चालू आहे, मस्त छान.
ओके गाईज, तर आता मला वाटतंय 1:30 वाजलेत.
1:30 वाजले, बोल ना. आले ना, रेडी होत असेल.
डोक्याला काय झालंय?
कुठला घेणार आहे पुढचं?
बघून ते रेडी झाले की नाही.
मग एवढं कन्फ्यूज काय व्हायचं त्यात? डोकं दुखायसारखं काय आहे? हॅलो गाईज, ह्या मॅडम आहेत प्राप्ती बेलसो.
बेलोसे.
बेलोसे, बेलोसे खूप अवघड आडनाव आहे आणि मी पहिल्यांदा ऐकलेलं आहे बेलोसे. बरोबर आहे ना? बेलोसे. सोडून टाका आताच्या आता.
मोड, मी सांगते ना.
ती एक तर पहिलीच किचकिचट आहे.
आता मोठी बहीण सांगते मान मोड, मोडल्यानंतर तुला मोडायला काय प्रॉब्लेम आहे?
पहिलंच हड्डी होका
माझ्याबरोबर हळू दादा.
आता आता बघा तुम्ही कशी मान मोडायचा कार्यक्रम चालू आहे.
थांब थांब, मला हसायला येते.
आता खाल्लाय ना तिने, घशात अडकायचा कुठे तरी.
समोसा खाल्लेला बाहेर काढशील.
आता.
दोघांना सांगितलं, ओमकार दादाला नाही सांगितलं.
काय मान मोडायला ना? अंजली, हळूहळू.
मानली.
लूज ठेव, लूज ठेव, लूज ठेव. वा वा, मोडली. आवाज आला, आवाज आला.
माझा कसा आवाज आला?
अगं खरंच कुत्राच आहे तो.
शिफ्टिंग चालू आहे आता. इकडचे सगळे सीन कंप्लीट झालेले आहेत आणि शिफ्टिंग कुठे, आतमध्ये ना?
समोर.
समोर.
ह्या पडद्याच्या मागे.
या पडद्याच्या मागे.
हा बघा राजवाडा आहे. आता वेगळ्या पद्धतीनं तो डेकोरेट केल्यामुळे तुम्हाला आता वेगळा वाटतोय, कारण की कलर कॉम्बिनेशन सगळं आता वेगळंच आहे राजवाड्याचं. इकडे आता राणीचा सीन चालू आहे.
नाव काय तुझं?
और
कॅरेक्टर कोणता?
निळकंठ.
निळकंठ. किती दिवस झाला चालू आहे तुझा ट्रॅक?
5 दिवस.
पाचवा दिवस आहे. मग टेलिकास्ट चालू झाला असेल ना? माहित नाहीये म्हणजे तुझे एपिसोड बघितलेस?
टेलिकास्ट चालू झालं.
तुझे एपिसोड कसे वाटले?
मस्त.
अरे वा. चला, स्क्रिप्ट रीड करा, आम्ही जातो वर. का तू येतोय? इकडे अशा वर रूम आहेत ना, रेस्ट रूम, त्यामुळे सगळ्यांना असं वर जावं लागतं, आहे की नाही? कसं वाटतंय मग तुम्हाला?
छानच आहे. स्वामींच्या दारात येऊन
स्वामींच्या दरबारात येऊन भारीच वाटतंय ना?
भारीच वाटतंय. कैशात.
आता वरून असा व्ह्यू दिसतोय आणि इकडे स्वामींचा सीन चालू आहे. आणि आता थोड्याच वेळात आता लंच ब्रेक झालेला आहे. आज जेवणामध्ये आहे इकडे वरण भात, चपाती, सुकी भाजी, पातळ भाजी आणि पापड. आणि आता लंच ब्रेक झाल्यानंतर इकडे स्वामींचा सीन चालू आहे. आता हे बघा वरून मी म्हणजे आता चेंज करून आलो आहे.
काय झालं तुला?
मला वाटलं तुम्हाला मारताय.
अरे तुला का मारू भावा? हे तुला मोळा लागला असता. हे दिसते का मोळा? हो, गेला आता. बरं झालं. तुला काय वाटलं?
मला वाटलं मलाच मारते का?
हा लागा, तुला मारून काय करतोय यार? मित्र आहेस तू आपला.
इकडे आता स्वामींचा क्लोज चालू आहे आणि स्वामींच्या क्लोज नंतर समीर आणि माझा टू शॉट आहे. तर टू शॉट म्हणजे काय असतो हे तुम्हाला ह्या फ्रेममध्ये बघायला मिळेल. आता इकडे आमचे डायलॉग होते, आता आमचे कॉन्व्हर्सेशन वगैरे इकडे सगळं झालेलं आहे. आणि तुम्हाला आता मी एक स्पेशल गोष्ट दाखवतो. रात्रीची जी जो रात्रीचा सीन आहे, आता तुम्हाला मागं वॉल दिसतंय, ते भिंत दिसतंय. आता ती ओपनला भिंत कशी तयार केली तुम्ही बघू शकता. चीट सीन आहे पण बघायला किती मजा येते बघा. भिंत आहे, त्यावर दिवे लावलेत त्यावरती.
पॅकअप झालेला आहे आणि 7ची शिफ्ट होती, 7 वाजताच झाला आहे. कधी कधी बरोबर टाईममध्ये पॅकअप होतो. आणि चला आता घरी निघालोय, 5 मिनिटावर माझं घर आहे.
घरी आलो, फ्रेश झाला आणि जेवायला बाहेर गेलो. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा, धन्यवाद.